ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये आता प्रियाची तर रवानगी जेलमध्ये झाले, पण अश्विनची सुद्धा आता घरातून हक्कलपट्टी होणार आहे. अश्विनने असं कुकारस्थान केलंय की प्रियाची मदत करण्याच्या नादामध्ये आता एक वेगळंच महाभयंकर सत्य समोर आलेलं आहे. प्रियाची मदत करण्याच्या नादामध्ये अश्विनने असं काही सत्य बाहेर आलंय की प्रिया खोटी तन्वी आहे हे तर उघडकीला आलंयच, पण त्याचबरोबर प्रियाची हक्कलपट्टी झाल्यासोबत आता अश्विनची सुद्धा हक्कलपट्टी झालेली आहे. अश्विनने प्रियाला वाचवायला असा काहीतरी गुन्हा करण्याचं पाऊल उचललेलं आहे की ज्याच्यामुळे प्रियाचा खोटारडेपणा समोर आलाय आणि त्याचबरोबर एका व्हिडिओ माध्यमातून प्रिया तर तन्वी नाहीच आहे, पण त्याचबरोबर आता इकडे प्रियाने काय गुन्हे केलेत आणि त्यामध्ये अश्विन तिला कशा पद्धतीने मदत करत होता हे समोर आल्यावरती पूर्णाजीने हाताला धरत अश्विनची तर हकलपट्टी केले आणि पुढे नंतर खऱ्या तन्वीचा शोध घेण्यासाठी काय केलंय पाहू. इकडे महिपत अनेक वकील शोधत असतो, पण महिपतला वकील काही भेटत नसतात. महिपतला वकील भेटत नसल्या कारणाने आता मात्र तो अस्वस्थ असतो आणि तो आता इकडे भेटायला येतो तो म्हणजे साक्षीला. साक्षी सांगते, आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. यावरती मग आता महिपत म्हणतो, आपल्याकडे तशी कमजोर कडी असं कोणीच नाही आहे, आता काहीही करता येणार नाही आहे. यावरती साक्षी सांगते, अण्णा, एक कमजोर कडी आहे, जी कमजोर कडी अजूनही या प्रियाच्या हातात आहे. यावरती मग तो म्हणतो, म्हणजे? यावरती ती सांगायला लागते, आहा, अर्जुनचा मूर्ख भाऊ तो आता अश्विन, तोच आपली या सगळ्यात मदत करू शकतो. जर आपल्याला ही केस पुन्हा एकदा नव्याने पुढच्या कोर्टात मांडायची असेल तर आपल्याला लवकरात लवकर कुणीतरी अशी व्यक्ती हवे जी व्यक्ती आपल्याला मदत करू शकेल. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे या कमजोर कडीला जर आपण कॅप्चर केलं तर आणि तरच आपण या सगळ्यामध्ये आता पुढचं डील करू शकतो. यावरती तो म्हणतो, ही तर गोष्ट लक्षात नाही आली, पण तुला काय कळलं की अश्विन का कमजोर कडी आहे, कशावरून तू आता हे सगळं बोलत आहेस? त्यावरती मग लगेचच सांगायला लागते, लगेचच आता इकडे साक्षी म्हणते, तो इथे आला होता आणि प्रियाने पुन्हा एकदा त्याला घोळामध्ये घेतलं होतं. प्रिया त्याला म्हणाली होती की मला मला काही झालं तरीसुद्धा इथून तू बाहेर काढ, आणि तो म्हटला होता की मी रविराजांना मनवेन म्हणून. आणि त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो म्हणजे महिपत की ठीक आहे, हे जर का आता आपल्याला करायचं असेल ना तर लवकरात लवकर आता त्या कमजोर कडीला म्हणजेच आता याला आपल्याला ताब्यात घ्यायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ठरतं आणि त्यानंतर इकडे लगेचच आता महिपत हवालदारातर्फे निरोप पाठवतो की प्रियाने भेटायला बोलवले. तोपर्यंत आता इकडे प्रियाला सुद्धा सांगितलं, विश्वासात घेत साक्षी म्हणते, हे बघ, जर का आपण एकमेकींशी भांडत बसलो तर एकमेकींशी भांडत बसण्यामध्येच आता आपला वेळ जाईल आणि आपल्याला बाहेर पडायचं असेल तर इथून बाहेर पडण्यासाठी अश्विनची मदत घ्यायला लागेल. आता इकडे बोलवलेलं आहे, म्हणजे मी सांगितलंय डॅडांना की त्यांनी लगेचच अश्विनला इकडे बोलवलंय. अश्विन इकडे आल्यावरती मग आता जे काही अश्विनच्या सोबत बोलायचं आहे ते तू ठरवून घे. काही झालं तरी अश्विन कमजोर कडी आहे आणि त्या अश्विनला आपल्याला लवकरात लवकर इथे आता हे करायचं आहे. तो आला की त्याला तू काय सांगायचं की तू तू स्वतः जाऊन मनव रविराजांना. रविराजांना मनवायचं आहे आणि रविराजांना मनवून त्यांना आता ही केस पुन्हा घ्यायला लावायची आहे. यावरती प्रिया म्हणते, पण आता ते का घेतील, त्यांना समजलंय ना खरं. यावरती मग आता साक्षी सांगायला लागते, मुळातच त्यांना खरं समजलं असलं तरी ते खरं त्यांना समजलेल्यापैकी आहे ना. आपण आता इकडे अश्विनच्या मार्फत असा काही कारस्थान करायचं की अर्जुनने जे काही आता पुरावे मांडले ते पुरावे खोटे आहेत हे आपण अश्विनला हे सिद्ध करायला सांगायचं. म्हणजे मुळातच जर का अश्विन या सगळ्यामध्ये हे सिद्ध करू शकला किंवा अश्विनने आपल्याला असे काही पुरावे आणून देऊ शकला तर आणि तरच आपण आता हे सगळं करू शकतो. म्हणजे अश्विनने पुरावे मॅन्युपुलेट करायचे आहेत असं थोडक्यात सांगितलं जातं. त्यावरती मग आता अश्विन येतो. अश्विन आल्यावरती मग आता प्रिया सांगायला लागते, अश्विन अश्विन मी इथेच मरून जाईन, मला खरंच आता खूप भीती वाटायला लागलेली आहे. आणि त्यानंतर मग आता अश्विन सांगायला लागतो, नाही तू काही काळजी करू नकोस. यावरती प्रिया सांगायला लागते, अश्विन तुला मला अजून एक गोष्ट सांगायची आहे. यावरती अश्विन म्हणतो, काय? यावरती ती सांगायला लागते, अश्विन मी प्रेग्नेंट आहे. आता इकडे प्रियाने असं काही जाळं रचलेलं असतं की या सगळ्यामध्ये प्रिया प्रेग्नेंट आहे ही गोष्ट तिने मुद्दामच मुद्दामच आता अश्विनच्या समोर आणलेली असते. कारण आता अश्विन काहीही झालं तरी साम दाम दंड भेद सगळं वापरून प्रियाला इथून बाहेर काढणार म्हणजे काढणारच, हे तिला चांगलंच माहिती असतं आणि म्हणूनच तिने हा डाव रचलेला असतो. ती सांगते, मला वाटत नाहीये की आपल्या बाळाने इथे जन्म घ्यावा. आपल्या बाळाने इथे जन्म न घेता त्याला आता एक चांगल्या पद्धतीचं माहोल मिळावं असं मला वाटतं. जर तू या सगळ्यामध्ये आता बाबांना मनवू शकलास तर नक्कीच मनव. तू त्यांना सांग की मला इकडे नाही राहायचं आहे आणि माझ्या बाळाला इथे जन्म नाही द्यायचा आहे. यावरती आता इकडे अश्विन म्हणायला लागतो, तू काळजी करू नको, काही झालं तरीसुद्धा आपलं बाळ इथे जन्म घेणार नाही आहे. आणि मुळातच मी रविराज काकांना सुद्धा सांगेन. प्रियाने हा हुकमी एक्का खेळल्यावरती मग मात्र आता इकडे साक्षी विचार करायला लागते, वा वा, म्हणजे खरंच हिची कमालच म्हणायची. ही मुलगी किती आणि कसं खोटं बोलू शकते हे तर माझ्या डोक्यात सुद्धा आलं नव्हतं की अशा प्रकारचं काहीतरी खोटं नाटक आपण बोलावं. पण तरीसुद्धा या मुलीला मानलं पाहिजे. खरंच कमाल कमाल मुलगी आहे ही, असं म्हणत ती आता खूपच खुश होते. आणि अश्विन प्रियाला वचन देतो की मी रविराज काकांना ही केस पुन्हा घ्यायला लावेन. त्यावरती आता प्रिया सांगते, इतकंच करून अश्विन आता भागणार नाहीये, आपल्याला खूप मोठं पुढचं पाऊल उचलावं लागणार आहे. यावरती अश्विन आता सांगायला लागतो, पुढचं पाऊल म्हणजे काय? त्यावरती आता इकडे प्रिया सांगायला लागते, अश्विन म्हणजे अर्जुनने काही पुरावे दिलेत, त्याच्यात माझ्या विरोधातले जे पुरावे आहेत ना ते पुरावे मुळात तुला नष्ट करावे लागतील. यावरती अश्विन म्हणतो, तू बोल ना, मी आपल्या बाळासाठी जे काही तू आता म्हणशील ते सगळं सगळं करण्यासाठी तयार आहे, तू फक्त बोल की काय करायचं आहे. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे प्रिया सांगायला लागते, हे बघ, तू मुळातच एक काम कर, तू महिपत शिकरेची भेट घे, कारण ना महिपत शिकरे हे सुद्धा मला या सगळ्यामध्ये सोडवण्याचा प्रयत्न करतील, कारण त्यांना त्यांच्या मुलीला सोडवायचं आहे. खरं सांगायचं तर आता इकडे आम्ही अडकलेली आहे, तू महिपत शिकरेंची भेट घेशील का? यावरती अश्विन म्हणतो, अगं हे कसं शक्य आहे, म्हणजे मला नाही वाटत की या गोष्टी काही करण्याची गरज आहे, मी रविराज सर काकांशी बोलतो. आणि यावेळेला अश्विन महिपतसोबत बोलण्याचं टाळतो आणि तो आधी रविराजांची भेट घेण्याचं ठरवतो. प्रियाचा एक डाव जरी यशस्वी झाला असला तरी प्रियाचा दुसरा डाव फेल गेलेला असतो. मग अश्विन इकडे रविराजांकडे येतो आणि रविराज काका, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय करताय ते? तुम्ही तुमच्या मुलीच्या बाबतीत आता असं चुकीचं वागू शकत नाहीयेत. रविराज म्हणतो, तुला समजतंय का अश्विन तू काय बोलतोयस ते? तुला समजतंय का की तुला तुला ती खोटं नाटक काहीही सांगतीये? आम्ही सगळं पाहिलेलं आहे, जे काही खरं आहे ते सगळं आम्ही पाहिलंय आणि म्हणूनच तर आम्ही सांगतोय ना की तू यात पडू नको. यावरती अश्विन म्हणतो, ठीक आहे, तुम्ही सगळं पाहिले, तुम्ही दुनिया पाहिले, तन्वी खोटारडी आहे हे तुम्हाला माहिती आहे, पण तुम्हाला जे गोष्ट मला माहिती आहे ती गोष्ट तुम्हाला खरंच माहिती नाही आहे. यावरती रविराज म्हणतात, काय काय माहिती काय नाही आहे? यावरती तो सांगतो, आपली आपली तन्वी प्रेग्नेंट आहे आणि मला माझं मूल तिकडे येऊ द्यायचं नाही आहे. आता नागराज विचार करतो, ही काय नवीन खेळी खेळली हिने? नाही नाही, मला आता जाऊन तिला भेटायलाच पाहिजे आणि या सगळ्यामध्ये आता मला मला काही झालं तरीसुद्धा आणि या सगळ्यामध्ये मला आता म्हणजे तिची भेट घेऊन नक्की ही खरं बोलते का खोटं बोलते हे जाणून घ्यायलाच पाहिजे. त्यावरती रविराज म्हणतात, काय काय बोलतोयस तू अश्विन? रविराजांना सुद्धा आता खूप मोठा धक्का बसतो आणि रविराज रविराज या सगळ्यामध्ये विचार करायला लागतात, नाही नाही, म्हणजे मी तिची केस तर सोडले, पण प्रेग्नन्सीच्या अवस्थेमध्ये मला तिला असं सोडता येणार नाही आहे. मग किमान तिच्या जामिनाची तरी मला काळजी घ्यायला पाहिजे. आणि त्यानंतर अश्विन म्हणतो, आपण तिला जामीन तरी मिळवून देऊया का? यावरती रविराज म्हणतात, ठीक आहे, मी बघतो काय करायचं. इकडे तोपर्यंत महिपतने सांगितलेलं असं, दामिनी देशमुख, तू ही केस सोडलेस ना, हे तुला खूप भारी पडलेलं आहे. तुला आता मारण्यासाठी एक सरंजामे तर गेलेला आहे. तू विचार कर, अजूनही विचार कर, अजूनही ही केस घेऊन आता तू ती केस जिंकणार असशील तर मी तुला अजून पुरावे आणून देऊ शकतो. हायकोर्टामध्ये मी अपील करतोय आणि तू या सगळ्यामध्ये माझी साथ द्यावी आणि आता माझी साथ द्यावी असं मला वाटतंय. त्यावरती आता इकडे दामिनी गडबडते आणि ती एक प्रेस कॉन्फरन्स. दामिनी सांगायला लागते, महिपत शिकरे आता यांनी यांनी माझ्यापासून सत्य लपवलं आणि त्यांनी मला खोटं बोलून ही केस दिली होती आणि आत्ता आत्ता केस हरल्यावरती ते माझ्या जीवावरती उठलेले आहेत. माझ्या जीवावरती उठून आता मला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जर माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर तर या सगळ्यामध्ये तेच आता जबाबदार असतील. असं म्हटल्यावरती दामिनीची ही केस रविराजांच्यापर्यंत, ही मुलाखत रविराजांच्यापर्यंत पोचते आणि रविराज विचार करायला लागतात, दामिनी देशमुख यांच्यासोबत एकदा बोलून घेतो. किमान किमान या सगळ्यामध्ये त्यांनी आता तन्वीची केस तरी घ्यावी. रविराजांना मुळातच या सगळ्यामध्ये असं वाटत असतं की काही झालं तरीसुद्धा मी तन्वीची केस लढू शकत नाही आहे, माझ्या ते आता एथिक्समध्येच बसत नाही आहे, पण ती प्रेग्नंट असल्यामुळे आता आपण एक काम करावं की किमान किमान या सगळ्यामध्ये दामिनीला तरी आता सांगावं की तिने ही केस घ्यावी, जेणेकरून जेणेकरून आता किमान तन्वीला बेल तरी मिळेल तिच्या पोटातील बाळासाठी. असा विचार करत आता लगेचच इकडे रविराज येतात ते म्हणजे दामिनीकडे. दामिनीकडे आल्यावरती मग आता रविराज लगेचच दामिनीच्या इकडे येऊन तिला बोलायला रविराज सांगायला लागतात, दामिनी देशमुख, प्लीज प्लीज माझ्यासाठी तरी तुम्ही ही केस घ्याल का? असं म्हटल्यावर ती दामिनी म्हणते, रविराज, तुम्हाला कळतंय का, तुम्ही खूप मोठ्या चुकीच्या गोष्टीवरती विश्वास ठेवताय. यावरती रविराज सांगायला लागतात, दामिनी देशमुख, माझी मुलगी प्रेग्नेंट आहे, मी तिची केस नाही घेऊ शकत आहे, हे माझ्या एथिक्सच्या विरोधात आहे, पण पण तुम्ही ही केस घ्यावी आणि किमान तिला जामीन मिळवून द्यावा असं मला वाटते. यावरती दामिनी सांगते, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? मुळातच ज्या वेळेला मी आता प्रियाची भेट घेतलेली आहे ना, त्यावेळेला तुम्हाला खरं तर एक गोष्ट मला सांगायची होती की प्रिया प्रिया काहीतरी फ्रॉड करून आता तुमच्या घरात घुसण्याचा प्रयत्न करते आहे. मुळातच प्रियाने काहीतरी फ्रॉड केले. रविराज म्हणतात, तुम्हाला कसं माहिती आहे? यावरती दामिनी सांगते, तुम्ही एक काम करा, तुम्ही न जर तिचं सगळं वॉर्ड्रोब ढुंढाळलं ना, नक्कीच काहीतरी पुरावे भेटतील की ती तुमच्या घरामध्ये का घुसले, कशासाठी घुसले. मी तुमच्या चांगल्यासाठी सांगतेय रविराज, कारण या पद्धतीमध्ये मी जशी अडकले ना तसे तुम्ही अडकू नये मला वाटतंय. रविराजांना मोठा धक्का बसतो ते घरी. इकडे प्रिया आता सांगत असते इकडे लगेचच अश्विनला, अश्विन काय झालं, मला काहीतरी सांग ना, मला काहीतरी बोल, म्हणजे काय बोलले बाबा? यावरती आता इकडे अश्विन सांगायला लागतो, हो रविराज काका मला बोलले की ते काहीतरी करतील, मी त्यांना सांगितलंय की तू प्रेग्नंट आहेस म्हणून, मग आता त्यांनी ठरवलेलं आहे काहीही झालं तरीसुद्धा ते तुला नक्कीच सोडवतील, तू काळजी करू नको. मी त्यांना सांगितले की तू प्रेग्नंट आहेस, त्यामुळे ते काहीतरी करतील. इकडे रविराजांना जे दामिनीने सांगितलेलं असतं त्यासाठी रविराज आता इकडे येतात आपल्या घरी आणि तिचे जे काही वस्तू आहेत त्या अश्विनला सांग, मला तिची रूम बघायची आहे. आणि रूममध्ये जाताच रविराजांना काय होतं ते आता जोराजोरात किंचाळायला लागतात. काय झालं म्हणून आता ज्या वेळेला पूर्णाजी विचारायला लागते त्यावेळेला प्रियाने ठेवलेल्या मोबाईलमधलं सगळं सत्य समोर येतं. प्रियाने एक कन्फेशन लिहून ठेवलेलं असतं की मुळातच मी तन्वी नाही आहे आणि मी तन्वी नाही आहे आणि त्याचमुळे आता मला मला या सगळ्यामध्ये महिपतने अडकवलं आहे, महिपतनेच इथे पेरलेलं आहे. आणि त्यावर ते रविराज आता इकडे बोलवतात ते म्हणजे लगेचच आता अर्जुनला आणि त्याचबरोबर अश्विनला. अश्विन आणि अर्जुन यांना आता बोलवल्यावरती मग मात्र आता लगेचच रविराज सांगायला लागतात, अर्जुन मी दामिनीकडे गेलो होतो, अश्विनने मला सांगितले की आता तन्वी प्रेग्नेंट आहे आणि प्रेग्नेंट तन्वीला सोडवण्यासाठी दामिनीकडे गेलो होतो, तर दामिनीने मला सांगितलं की तुम्ही तिची वॉर्ड्रोब चेक करा, काहीतरी गडबड आहे. दामिनीला ॲक्च्युली हे माहिती होतं पण तिने मला सांगितलं नाही. तिने या सगळ्यामध्ये आता स्वतःहून हे सगळं सांगण्यासाठी नकार दिलाय, पण मला वाटतंय की काहीतरी गडबड आहे. दामिनीला या सगळ्यामध्ये या गोष्टी माहिती होत्या, त्यामुळे लवकरात लवकर आता इकडे आपल्याला काहीतरी ॲक्शन घ्यायला पाहिजे, कोण खरी तन्वी आहे ते शोधायला पाहिजे. यावरती अश्विन येतो आणि काय झालं त्यावरती पूर्णाजी म्हणते, चल चालता हो इथून. अश्विन तुझं काय चाललंय, नको त्या माणसाची साथ देतोस, बघ तिने काय केलंय ते, असं म्हणत अश्विनला सुद्धा आता तो व्हिडिओ दाखवला जातो. ज्या वेळेला अश्विनला तो व्हिडिओ दाखवला जातो अश्विनला जबरदस्त धक्का बसतो, काय आहे हे सगळं? यावरती मग आता पूर्णाजी सांगायला लागते, काय आहे हे तू बघ, तुझ्या तुझ्या या सगळ्या गोष्टींच्यामुळे या घडलेल्या आहेत. ही खोटारडी तन्वी आहे आणि प्रेग्नन्सीचं पण ती काय माहिती खरं आहे खोटं आहे, आपल्याला ते सुद्धा सिद्ध करायला पाहिजे. यावरती अश्विन म्हणतो नाही, माझी बायको आहे, ती काही असली तरी ती प्रेग्नेंट आहे, माझ्या मुलाची आई आहे आणि ती तन्वी आहे. कोणीही कितीही काहीही सांगितलं तरी मी विश्वास ठेवणार नाही. पूर्णाजी म्हणते ठीक आहे, तुला जर का तिच्यावरतीच विश्वास ठेवायचा असेल तर या घरातून चालता हो, असं म्हणत पूर्णाजीने ताबडतोब त्याची हकलपट्टी केली आणि खूप मोठ्या गोष्टी समोर आल्या.